आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात पक्षनिष्ठा, विचारधारा आणि तत्वांपेक्षा सत्तेची गणितं अधिक महत्त्वाची ठरत असल्याचं चित्र पुन्हा एकदा समोर आलं आहे. विकासाच्या नावाखाली सतत बदलणाऱ्या समीकरणांमध्ये पुण्यातील पठारे कुटुंबाने अक्षरशः सर्वपक्षीय सत्ता केंद्र आपल्या घरात उभं केल्याचं दिसत आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बापूसाहेब पठारे हे या कुटुंबातील प्रमुख चेहरा आहेत. मात्र त्यांचा मुलगा सुरेंद्र पठारे आणि ऐश्वर्या पठारे हे भाजपचे नगरसेवक आहेत. आता या राजकीय चित्रात आणखी रंग भरत पठारे यांच्या दोन्ही मुली वेगवेगळ्या पक्षांतून जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. 2019 नंतरच्या राजकीय घडामोडींनी राज्यातील राजकारणाचं स्वरूपच बदलून टाकलं आहे. कोण कोणासोबत कधी जाईल, कोणता नेता कोणत्या पक्षात प्रवेश करेल याचा नेम राहिलेला नाही. आता तसंच चित्र पुण्यातील पठारे कुटुंबात पाहायला मिळत आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान बापूसाहेब पठारे यांच्यासह त्यांचं संपूर्ण कुटुंब भाजपच्या जवळ असल्याचं दिसून आलं होतं. त्यांनी भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा प्रचार केला आणि मोहोळ विजयी होऊन केंद्रात मंत्री झाले. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पठारे यांनी राजकीय वारे ओळखत पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. यानंतर महापालिका निवडणुकीच्या वेळी बापूसाहेब पठारे बाजूला राहिले, तर त्यांचा मुलगा, सून आणि समर्थकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सुरेंद्र आणि ऐश्वर्या पठारे महापालिका निवडणुकीत मोठ्या मताधिकाने विजयी झाले. शरद पवारांचे आमदार असलेले पठारे मात्र या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या प्रचारापासून दूरच राहिले. आता जिल्हा परिषद निवडणुकीत पठारे कुटुंबाचं सोयीस्कर राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. बापूसाहेब पठारे यांची एक मुलगी पूनम अमोल झेंडे या अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवार आहेत, तर दुसरी मुलगी दीपाली राहुल गव्हाणे या भाजपकडून जिल्हा परिषद निवडणुकीत उभ्या आहेत. यामुळे बापूसाहेब पठारे राष्ट्रवादीचे आमदार, मुलगा सून भाजपचे नगरसेवक, एक मुलगी भाजपची झेडपी उमेदवार आणि दुसरी मुलगी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीची झेडपी उमेदवार असं सर्वपक्षीय सत्ता समीकरण एका घरातच पाहायला मिळत आहे. पुण्यात आप्पा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बापूसाहेब पठारे यांच्यामुळे आता पुणेकरांमध्येही आप्पांचा विषय लई हार्ड आहे अशी चर्चा रंगू लागली आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.